या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री साई चिंतामणी लॉन्स व मंगल कार्यालय. संदीप शेळके, मोबाईल नंबर 9881623027. सुनील शेळके, मोबाईल नंबर 9850232743 आणि बंडू पगार, मोबाईल नंबर 9028107468.
सध्या सिन्नर तालुक्यात सोशल मीडियावर सिन्नर नगरपालिकेच्या आरोग्य विभागातील सुस्त उपक्रमाचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओतून सिन्नर नगरपालिका प्रशासनाचा आपल्या कर्मचाऱ्यांवर वचक नसल्याचे दिसत आहे. काय आहे हा प्रकार, चला पाहूया.
आणि इथं टायमिंग कुठंच लिहिलेलं नाही ना, हॉस्पिटलचं टायमिंग काय? हा?
एवढे लोक येऊन बसलेले सकाळी 9 वाजून, अजून डॉक्टर आलेले नाही सिन्नर महानगरपालिकेमध्ये, अजून डॉक्टरचा पत्ता नाही. एवढे पेशंट दूरदूरून येऊन बसलेले या ठिकाणी.
केस पेपर देत नाही म्हणा काहीच नाही.
आणि केस पेपरचा पण अजून पत्ता नाही, डॉक्टरचाच अजून अवेलेबल नाही.
हॅलो, सुरेश देशमुख सर बोलतोय.
आणि स्टाफ शर्मेसारखं इथं येऊन,
अरे तू ड्युटीला किती वाजेला येतो? इथे लोक 9 वाजेपासून बसले, मी किती वेळचा येऊन बसलो, अर्ध्या तासापासून.
आणि स्टाफचा इथं जेवणाचं टायमिंग नाही तरी आता इथं येऊन जेवण करत बसताय स्टाफ.
हा, अरे पोस्टात केव्हा गेलेला आहे तू? इथं का आला का तू हॉस्पिटलला?
थोडी जरी शरम दाखवा, आपण म्हणत नाही जेवणाचं आहे, पण थोडी शरम वाटायला पाहिजे.
सगळे लोक ओरड करतायत इथे. हा,
एवढे लोक इथं येऊन बसलेले. हा हा, डॉक्टर अजून अवेलेबल नाही या ठिकाणी.
काय कमाल आहे बा तुमची. टायमिंग आहे का नाही तुम्हाला?
हे लहान लहान पोरं मुलांना घेऊन येऊन बसलेले स्थानिक लोक आहे.
चला बा, स्थानिक लोक आहे म्हणून आम्ही गप्प राहतो,
हा, म्हणजे ते फायदा घेत राहतात त्याचे.
तक्रार करता नाही येणार का?
हा काय जेवणाचा वेळ आहे का आता इथं सकाळी येऊन बसले? हा, सरकार पगार देतं म्हणजे का फुकट हे देतं का यांना?
अध्यक्षाला फोन करा, चीफ ऑफिसरला फोन करा ना.
10:15 10:30 वाजत आले, अजून पत्ता नाही कोणाचा.
टायमिंगच नाही ना इथे. टायमिंग कुठं लिहिलेलं आहे यांचे?
टायमिंग नाही डॉक्टरचा, 10 ते 1 वाजेपर्यंत टायमिंग म्हणतात.
ड्युटी आवर्स काय आहे, काय
भरपूर लोक वापस जाते, ते केस पेपर भेटत नाही, उद्या नंबर लावा लागतो त्याला.
मग
ते आल्यावरच केस पेपर चालू होतो, नंतरच पेशंट चालू होता, नंतरच मग अर्धे लोक तसंच घरी जातात, डबल उद्या येतात नंबर लावायला.
लोकांनी यायचं परत जायचं. इथे काही
जेवत शर्मेसारखे जेवत बसले सकाळी येऊन.
इंजेक्शन शिल्लक नाही ना, आमचं शिल्लक नाही, याची काय आधी ऑर्डर देता येत नाहीत का?
नसेल तर बंद करून टाका ना, सरळ सोपं.
हा,
केस पेपरवाला नाही इथं, डॉक्टर अजून अवेलेबल नाही ठिकाणी. हा हा, तुमचा
येतोय सांगा बरं. मॅडम नाही आले तर.
त्यांनाही टायमिंग आहे का नाही? बंधन टायमिंगचं,
त्यांना पण टायमिंग आहे का नाही? इथं डॉक्टर अवेलेबल नाही अजून. हा हा, टायमिंग सुद्धा अजून डॉक्टर नाही.
टायमिंगचं बंधन आहे का नाही मॅडम?
काय काम असेल मग, पगार घेता का फुकट घेता ते
अरे काय काम असेल?
पेशंट घरी
प्रायव्हेट कामासाठी
काम करता?
परत उद्या येतात.
अपॉइंटमेंट आहे का त्यांची?
ते लहान
हा,
काम असेल म्हणजे काय?
मुलांना तर उपयोगच होते ना.
काम असेल म्हणजे काय?
तो दवाखाना असून उपयोगच
एवढे लोक काय?
50 फुटावर राहतात, त्यांना इथे येता येत नाही.
हा,
लोक गप्प बसतात. आपले ग्रामीण भागातले लोक असले म्हणजे कसंही वागायचं आपण.
सकाळी सकाळी येऊन इथं आता काय हा यांचा लंचचा टाइम आहे का सांगा बरं? लंचचा टाइम आहे का हा?
हा, आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
काम काय काम काय काम काय
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हा, नाही नाही,
आम्ही आमचे काम करूनच
तुमचं काय काम आहे?
हे सगळं द्या न्यूज चॅनलला द्या, नाही पत्रकाराकडे द्या सगळं.
हा, नाही तर काय बोलत नाही लोक म्हणून काही तुम्ही फायदा घेता का?
मला हे म्हणायचे, पेपर देऊन लगे डॉक्टर आले का?
तुमचं नाव सांग.
5-10 मिनिटं बसेल का?
आणि मग पेपर द्यायचं काय म्हणा?
डॉक्टरांसाठी डॉक्टर पाहिजे ना इथं.
तुम्ही असं उलट काय आता तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
हा.
पेपर दिला, अर्धे लोक घरीच जातात, सकाळी येतात ते दुसऱ्या दिवशी.
मग हा, तुम्ही कोणत्या पोस्टला आहे?
लांबून आले लोक भेटत नाही डॉक्टर
तुम्ही
हा,
त्यांना.
हे उत्तर द्यायचं काय कारण?
मग
सकाळी सकाळी येऊन इथं 9 वाजेपासून लोक बसलेले येऊन, लहान लहान मुलांना घेऊन आलेले इथं.
आणि काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव सांगा ना, नाव सांगा.
हो, इकडे घ्या, इकडे घ्या.
एवढं काय बोलायची गरज आहे?
मग
एवढे जेवढे
हा,
तुम्ही व्हिडिओ कॅसेट म्हणजे काय?
पण व्हिडिओ कॅसेट घेऊन आले.
लोक मूर्ख आहेत का इथं बसायला?
मग आम्ही काय मूर्ख आहे का? आम्ही काय पहिल्यांदा इथं आलो का?
हा, लोक
9 ते 5
आम्हाला आमचे काम आहे ना.
ग्रामीण भागातून लोक येतात आणि
मग
एवढं काय खाण्यावर काय काढायला लागतं डब्यातून मग?
खाण्यावर नाही, खाण्याचा नाही प्रश्न. तुम्ही दिवसभर खात बसता. तुम्हाला काय प्रॉब्लेम तुम्ही विचार.
शांत उभी राही ना ती.
हा,
एवढे लोक इथं दुरून दुरून गावावरून आले, लहान लहान पोरं, अजून डॉक्टर पत्ता नाही इथं.
ए अरे सुरेश, बस ना इथे. तू केव्हा ड्युटी आवर्स काय आहे?
अहो, एमओ नाही आलेले आणि म्हणून चाललंय.
म्हणजे काय हे? मग काय मेडिकल ऑफिसर, त्यांना टायमिंग आहे का नाही?
मेडिकल ऑफिस, मग त्यांना टायमिंग आहे का नाही? तुमचं फोन काम नाही का त्यांचं करणं?
मग काय केव्हा येतात? मग केस पेपर दिले, लोक बसतील ना नंबरला.
कधी येतील? आता आता केस पेपर, आता अजून अजून केस पेपर काढले नाही.
केस पेपर नाही, काहीच नाही, काहीच नाही.
10:30 वाज, 10:15 वाजत, 10:30 वाजत आले. एवढे लहान लहान मुलांना घेऊन लोक आलेले या ठिकाणी.
अरे पण लय एक गैरव्यवस्था आहे रे. लोक येऊन वाट पाहतात, तुम्ही तासन तास इकडे तिकडे फिरतात, कुणी नाश्ता करतो, कुणी काय करतं.
येस पेपर तरी द्यायला पाहिजे ना कमीत कमी नंबर लागायला.
हा,
ती आणि ते आल्यावरच चालू होते, अर्धे पेशंट घरी जातात मग.
काय टाइमपास बघायचं तुमच्या लोकांनी फक्त मग.
आवाज 10 मे सुरू झालं पाहिजे. आम्हाला काय कामाला जॉबला जायचं नाही का या ठिकाणी? बरं, टाइम झाला की त्याच्या अगोदरच अर्धा तास पळून जातात लोक. बोलत नाही म्हणून त्याचा मूर्खासारखे फायदा घेतात.
जाऊ दे, आपण जाऊ.